कसं बघता या निर्णयाला?
नमस्कार, मी ॲडव्होकेट स्वाती तानवडे. खरं सांगायचं झालं तर प्रथमतः गवई साहेबांचं अभिनंदन करते, कारण त्यांच्यामुळे हे आज इथं सर्किट बेंच आलेलं आहे. आणि युवा वकिलांचं सांगायचं झालं तर खरोखरच त्यांच्यासाठी खूप एक अचिव्हमेंट आहे आणि त्यांच्यासाठी एक खूप मोठी कामगिरी असणार आहे. कारण का तर आतापर्यंत जे सिनियर ॲडव्होकेट हायकोर्टात जाण्यासाठी धडपडत होते की तिथं जाऊन काम करणे, ते इथल्या इथं सहज सोपं होणार आहे नवीन वकिलांसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो कोल्हापूरकरांचा 40 वर्षाचा लढा होता तो आज ऐतिहासिक झालेला आहे आणि तो पूर्ण झालेला आहे. आणि मला वाटतं कोल्हापूरकर आता पूर्ण भारतामध्ये एक नंबरला जाईल की त्यांनी काहीतरी हायकोर्टात कामं केलेली आहेत, जी रखडलेली कामं आहेत ती पूर्ण होतील. जवळजवळ 60,000 पेक्षा जास्त केसेस पेंडिंग पडल्यात, त्या निकाली निघतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे शेतकरी उदास होत होते की आपला निकाल काय तिथं लागलेला आणि पुढे जाण्यात काय अर्थ नाही, कारण आमची पैशाची तेवढी व्यवस्था नाही आहे, पण आज त्यांना सुद्धा एक उमेद निर्माण त्यांच्यात झालेली आहे की आज आपलं पण कुठंतरी श्रेय येईल आणि आपल्याला पण कुठंतरी न्याय मिळेल. तसेच आमच्या महिला वकिलांचं सांगायचं झालं तर महिला वकिलांना सुद्धा हायकोर्टात प्रॅक्टिस करायची इच्छा होती, पण तिथंपर्यंत जाऊ शकत नव्हते आणि तिथं गेल्यानंतर त्यांची व्यवस्था देखील होत नव्हती. आज इतक्या त्या म्हणजे त्यांचे सगळ्यांचे ऊर भरून आलेत आज आणि खुश झालेत की आज आम्हाला सुद्धा हायकोर्टात प्रॅक्टिस करता येणार आहे आणि आमचीही नावं आज मोठी होतील. त्यामुळं खरंच सगळ्यांचे अभिनंदन, मी आभार मानते, कोल्हापूरकरांचे सगळ्यांचे आभार मानते. सामान्य जनता जी इथला लढा देण्यात आमच्यासोबत साथ देत होती त्यांचे सुद्धा आभार मानते. आणि आजी माजी जे सगळे अध्यक्ष उपाध्यक्ष सगळे कार्यकारी त्यांचे सुद्धा 6 जिल्हा पूर्णपणे आमच्या बरोबर होता, त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानते.
मात्र यश मिळालंय कोल्हापूरला, कसं बघता?
या यशामध्ये अनेक जणांचा म्हणजे याचा वाटा आहे. त्या लोकांनी खडतर त्याच्यासाठी लढा दिलेला आहे आणि तो लढा आज यशस्वी झाला. आनंदाची गोष्ट आहे. कोल्हापूरकरांना, इतर 6 जिल्ह्यांना खूप छान संधी मिळणार आहे आणि या संधीचं सगळेजण सोनं करणार आहे. आणि आज हे सगळं श्रेय जे जातं ते आपल्या भारताचे सरन्यायाधीश गवई साहेबांना जातं, कारण त्यांनीही वेळोवेळी बोलून दाखवलं, त्यामुळे हा लढा यशस्वी झाला. आणि बाकीच्या जजनी वगैरे सर्वांनीच सहकार्य केलं, अध्यक्ष उपाध्यक्ष सर्वांनीच याच्यामध्ये अनेक वर्ष लढा दिला, त्यांचे सर्वांचे अभिनंदन.
काय सांगाल, पक्षकार अनेक आहेत, त्यांना कमी वेळेत कमी पैशात हा आता संधी उपलब्ध होणार आहे कोल्हापूरमध्ये.
नमस्कार, मी ॲडव्होकेट स्मिता रमेश शिंदे, महिला प्रतिनिधी, कौटुंबिक बार न्यायालय. अतिशय स्तुत निर्णय हा झालेला आहे. पहिल्यांदाच मी आपले सरन्यायाधीश गवई साहेबांना खूप खूप आभार मानते. त्यांच्यामुळेच हे आज कोल्हापूरला दिवस बघायला मिळालेले आहेत. आणि त्यांच्यामुळेच असं मला वाटतं की न्याय आपल्या दारी ही संकल्पना आता सत्यात उतरणार आहे. कारण पक्षकारांना मुंबईत जायचं आणि तिथून इकडे यायचं हा खूप त्रास होत होता. म्हणजे मुंबई टू कोल्हापूर करणं फार अडचणीचं होत होतं आणि गवळी साहेबांच्यामुळं आणि सर्वच आजी माजी पदाधिकारी, आपले राजकीय नेते या सगळ्यांच्यामुळं आपल्याला हा आज सुवर्ण अनुभवायला मिळत आहे.
मंगल गुरव, जिल्हा बार असोसिएशनतर्फे कार्यकारिणी म्हणून निवडून आले. जो कालचा क्षण होता की देसाई साहेबांना एक मेसेज आला की असं असं सर्किट बेंच आपलं 18ला ओपनिंग आहे, म्हणजे सुरू होणार. तर तो मेसेज आला तर असा क्षण होता की सगळ्यांच्या अंगावर शहारे आले होते. सगळे सिनियर्स, 6 जिल्ह्याचे पदाधिकारी, तसेच आपल्या कोल्हापूर सोडून सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या सगळ्या लोकांना, तळागाळातल्या सगळ्या लोकांना इतका फायदा होणार आहे की आपण म्हणजे हा क्षण विसरू शकत नाही. आणि हा कोल्हापूर जिल्ह्यात शुक्रवारी अंबाबाई आपल्याला प्रसन्न झाली ते मला सांगायला खूप आनंद होईल. आणि सगळ्यांना इतका प्रॉफिट आहे ना ह्याच्यात की काय विचारू नका, ते शब्दात व्यक्त करता येणार.
ओके. ओके.
नमस्कार, मी ॲडव्होकेट वीणा पाटोळे. मी सध्या जिल्हा बार असोसिएशनची कार्यकारिणी सदस्य आहे. कालचा जो लढा होता, कालपर्यंतचा जो लढा होता तो खूप खडतर होता. पण कालचा जो दिवस होता तो आमच्या सगळ्यांसाठी, सामान्य जनतेसाठी तसंच सगळ्या पूर्ण 6 जिल्ह्याच्या वकिलांसाठी एक सोनेरी क्षण किंवा सोनेरी इतिहासात नोंद होईल असा दिवस होता. कारण की एकतरी आमची खंडपीठ कृती समितीची बैठक सुरू होती आणि त्यातच आम्हाला सरकारकडून एक GR किंवा नोटिफिकेशन मिळालं आणि त्यामध्ये जो आमचा सगळ्यांचा जो उत्साह आणि आनंद जो द्विगुणित झाला तो खूप वाखाणण्याजोगा आहे. सामान्य जनता तसंच वकिलांसाठी हा खूप मोठा निर्णय आहे, कारण की 38 वर्ष किंवा ह्याच्यापेक्षाही जास्त वर्ष कार्यकाळ घेऊन सगळे लोक झटत आहेत, वकील लोक झटत आहेत, सामान्य जनता सुद्धा यात बखरली गेली होती. बट आता हा निर्णायक लढा आम्ही खूप चांगल्या रीतीने सक्सेस करून दाखवला. आमच्यासाठी खूप मोठी बातमी आहे. Thank you.
अनेक.
नमस्कार, मी मनीषा सातपुते, महिला प्रतिनिधी, कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन. काल खंडपीठ कृती समितीची बैठक होती. त्या बैठकीतच नोटिफिकेशनचं आपल्या संग्राम देसाई साहेबांना मेसेज आला आणि त्या बैठक चालू असतानाच त्यांनी नोटिफिकेशन वाचून दाखवलं. खूपच सगळे आनंदात होते. जवळजवळ 34-35 वर्षाचा लढा आमचा पूर्ण झाला आणि सर्किट बेंच हे 18 तारखेपासून सोमवारपासून कोल्हापूरमध्ये चालू होत आहे. त्याचा कार्यक्रम आपला आता 16 तारखेला आपला उद्घाटनचा कार्यक्रम होईल. त्यानंतर सोमवारी 18 तारखेपासून कामं चालू होतील. जवळपास 6 लाख कामं इकडे ट्रान्सफर होऊन येतील आणि बरीचशी कामं ही स्कॅन केल्यामुळे सोमवारपासून वर्किंग चालू होईल. ह्याचा फायदा सगळ्याच कोल्हापुरातल्या सगळ्याच नागरिकांना, वकिलांना होणार आहे आणि आपल्या नवीन नवनिर्वाचित सगळे जे ॲडव्होकेट आहेत त्यांना पण याचा खूपच फायदा होणार आहे आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्याची खूपच प्रगती होईल. सगळीच आर्थिकदृष्ट्या किंवा सगळ्याच लोकांना नवीन कामाची संधी वगैरे सगळ्यांनाच भेटेल. आणि हे जेव्हा नोटिफिकेशन काल प्रसिद्ध झालं त्यावेळेला अक्षरशः सगळ्या सिनियरांच्या डोळ्यात पाणी आलेलं आणि आम्हाला खूप आनंद वाटतोय की आम्ही सुद्धा ह्या सुवर्ण क्षणाचे सगळे साक्षीदार झालो. त्यामुळं आमचं पण असं ऊर आनंदानं भरून आलेलं आहे.